नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Vartaमध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आताची एक मोठी दुःखद बातमी. सध्या मुंबईत चालू असलेले मराठा आरक्षण आंदोलन या दरम्यान मुंबईत एक हृदयद्रावक अशी घटना घडून आली आहे. पुन्हा एक मराठा आंदोलक शहीद झालेला आहे. मराठा आंदोलकाला म- आंदोलकाचा करुण असा अंत झालेला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. सध्या मुंबईत चालू असलेले मराठा आरक्षण आंदोलन या दरम्यान मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील टाकळगाव येथील विजय घोगरे नामक मराठा संघर्ष योद्धा शहीद झालेला आहे. अचानक यांना हृदयविकाराचा झटका आल्याने, तीव्र हृदयविकाराचा झटका आल्याने यांचा करुण असा अंत झालेला आहे. तरी माननीय सरकारने असे अमानुष बळी न घेता ताबडतोब मराठा समाजास योग्य असा न्याय द्यावा व मराठा समाजाचा प्रश्न जो मूलभूत प्रश्न आहे आरक्षणाचा तो सोडवावा, जेणेकरून आज मुंबईमध्ये पाऊस असताना देखील मराठा आंदोलक रस्त्यावर जागा मिळेल त्या ठिकाणी झोपत आहेत. सर्व स्तरातून मराठा आरक्षण आंदोलन हे निकाली काढावे अशी मागणी होत आहे व सर्व स्तरात टिकेल असे मराठा समाजास आरक्षण द्यावे अशी मागणी जोर धरत आहे. चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.